कधी कधी काय होतं ना, आपण बाजारातून एक नवीन जीन्स आणतो आणि मग ती घरी आली की आपल्याला लूज व्हायला लागते. मग आपण काय करतो, एक तर त्याला बेल्ट वापरतो किंवा मग एखादा लॉंग टॉप त्याच्यावर वापरायला सुरुवात करतो, नाहीतर मग ती जीन्स वापरायचीच बंद करतो. किंवा कधी कधी काय होतं की आधी आपली तब्येत जास्त असते, त्यामुळे आपल्याला वेगळ्या साईजची जीन्स बसते, पण जेव्हा आपली तब्येत नंतर कमी होते तेव्हा ती जीन्स आपोआप आपल्याला लूज व्हायला लागते. मग आपण पुन्हा सेम करतो, एकतर बेल्ट वापरतो किंवा मग त्यावरती लॉंग टॉप वापरायला सुरुवात करतो. पण आज मी तुम्हाला एक अशी सोपी ट्रिक सांगणार आहे ना, ज्यामुळे तुमचा हा लूज जीन्सचा प्रॉब्लेम दूर होणार आहे, ते पण बेल्ट न वापरता. कसं काय, चला पाहूयात. सो आता तुम्ही बघू शकता की ही जी जीन्स, बेगी जीन्स मी वापरली आहे, ही लूज आहे. तुम्ही बघू शकता ही जरा पण मला फिट अशी बसत नाही आहे. पण मी आता तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे ना की ज्याच्यामुळे ही जीन्स मला फिट बसायला लागणार आहे, अशी जशी काही बाजारातून आणल्यापासूनच तशी आहे. कधी कधी काय होतं ना की आपण अशा Loose Jeans घालतो, कम्फर्टेबल वाटतं, जसं आता मला एवढा त्रास नाही होत आहे, पण जेव्हा आपण बसतो तेव्हा अचानक ती जीन्स लांब होते आणि मग आपण आतमध्ये काय वेअर केलंय ते सुद्धा लोकांना दिसायला लागतं आणि ते ब खूप जास्त एम्बॅरेसिंग फील होतं. तर मग आता ही सोपी ट्रिक नेमकी काय आहे आणि कशामुळे ही जीन्स अशीच बेल्ट न वापरता फिट होणार आहे ते तुम्हाला दाखवते. आता ही जीन्स बघा तुम्ही किती लूज आहे. एकदम सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सर्वात पहिलं काय करायचं आहे की हे बटन तुम्हाला ओपन करायचे. आता युजली आपण काय करतो की आपला जो बेल्ट असतो ना त्याला एकानंतर एक आपण होल करतो आणि मग जे शेवटचं होल असेल त्याच्यामध्ये आपण बेल्ट लॉक करतो. सो आता आपण काय करणार आहोत, हे जे बटन आहे ना हे आपण बेल्ट जिथे आपण घालतो त्याचा जो पहिला पट्टा आहे त्याच्यामध्ये हे बटन आपण अडकवणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. याने काय झालंय की आपलं जे बटन आहे ते थोडं मागे गेलंय, त्यामुळे ऑलरेडी, अ, जी Loose Jeans होती ना ती थोडी आता कमी लूज झाले असं आपण म्हणू शकतो. आता आपल्याला काय करायचंय, हे बटन आपल्याला असंच ठेवायचंय आणि इथून हे लॉक करायचंय. ते बटन तिथे अडकवल्यामुळे लॉक करण्यासाठी आपल्याला थोडा त्रास होऊ शकतो. एकदम व्यवस्थित तुम्हाला ते लॉक करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपली जीन्स ठीक करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता की जी जीन्स आपल्याला लूज होत होती ती कशा प्रकारे एकदम टाईट झाली आहे.
ओके, सो तुम्ही पाहिलंच आहे की कशा प्रकारे मी बेल्ट न वापरता तीच सेम जीन्स एकदम सोप्या ट्रिकने टाईट केली आहे. तुम्ही असं कधी केलंयत का किंवा अशी कोणती ट्रिक तुम्ही कधी वापरली आहे का? मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो Lokmat Sakhiचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो Lokmat Sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील. Bye bye.